नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 5 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची. नॉलेज चेकवरती आपण आता जातोय. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती टॅब प्रॉपर्टीज विंडोमधील फाईलचं एक्सटेन्शन दाखवते? आपण 1 नंबरच्या जर कधी इमेजला व्ह्यू केलं तर इथे एक जनरल नावाचे टॅब्सला हायलाईट केलं आहे आणि या ठिकाणी फाईलचं एक्सटेन्शन दाखवलं जातं आहे. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. कोणतं चित्र क्विक ॲक्सेस एरिया म्हणून हायलाईट करतंय तर आपल्याला या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. इथे ह्या क्विक एरिया ॲक्सेस हायलाईट आहे. समजा तुम्हाला वाटलं डेस्कटॉपला जायचं आहे, डॉक्युमेंटला जायचं आहे, आपण फास्ट त्या ठिकाणी पोहोचू शकतो, म्हणून तो क्विक ॲक्सेस एरिया दिलेला आहे. 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. 2 नंबरच्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नवीन फोल्डर तयार करण्यासाठी कोणती कीबोर्डची शॉर्टकट की आहे? नवीन फोल्डर जर आपल्याला तयार करायचं असेल तर Ctrl+Shift+N हे जर प्रेस केलं सोबत तर एक नवीन फोल्डर तयार होतं. म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुद्धा 2 नंबरचा पर्याय वापरायचा. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणत्या चित्रात टास्कबारवरील स्टार्ट बटन दाखवलेले आहे? तर इथं स्टार्ट बटन दाखवलेले आहे टास्कबारवरील, म्हणून आपल्याला या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. खालीलपैकी कोणता घटक डेस्कटॉपचा नाही? डेस्कटॉपवरती वॉलपेपर असतं, टास्कबार असतं, आयकॉन असतं, फक्त टायटल राहत नाही, म्हणून आपण या ठिकाणी टायटल नावाच्या ऑप्शन्सला निवडतोय, त्यावरती क्लिक करतोय. फोल्डर सिस्टमला तिच्यातल्या फोल्डर्स आणि सब फोल्डर्सनी तयार होतात. फोल्डर सिस्टम तिच्यातल्या फोल्डर्स आणि सब फोल्डरनं तयार होतात, म्हणजे 4 नंबरचा ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी चूज करायचा आहे. विंडोज एक्सप्लोरर मधल्या ॲड्रेस बारला रिकामी जागा असं देखील म्हणतात. त्याचं उत्तर आहे ब्रेड क्रॅमर्स म्हणल्या जातं त्याला. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी पहिल्या नंबरचा आन्सर निवडायचा आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढच्या क्वेश्चनला आपण जातोय. विंडोज एक्सप्लोरर मधील एक शोध बॉक्स आपल्याला कॉम्प्युटरमधील फाईल्स आणि फोल्डर शोधण्यास मदत करतो. तो साईडला असतो, राईट साईडला. फोल्डर ज्यावेळेस आपण ओपन करतो तर त्यावेळेस तो शोध बॉक्स येतो, त्यात तुम्ही नावं किंवा महत्त्वाचे शब्द टाकून त्याला सर्च करू शकता. म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुद्धा पहिल्या नंबरचा पर्याय निवडायचा आहे. कॉम्प्युटरमधल्या फाईल व्यवस्थित ठेवण्यासाठी रिकामी जागा एक सोयीची पद्धत आहे. तर फोल्डर्स जर असेल तर त्याच्या फाईल्स त्यानुसारच आपण फोल्डरनुसार त्याला अरेंज करू शकतो. पुढीलपैकी कोणते कॅरेक्टर फोल्डरला नाव द्यायला वापरता येत नाही? फोल्डर जर नाव द्यायचं असेल आपल्याला तर कुठले कॅरेक्टर वापरता येत नाही? तर स्टार फोल्डरला नाव देण्यासाठी वापरल्या जात नाही, म्हणून आपण ह्या ठिकाणी 4 नंबरचा ऑप्शन निवडला. नॉलेज चेक पूर्ण केली आपण. त्यानंतर कन्फर्म बटनावरती क्लिक करतो इन करून. सेशन कंप्लीशनच्या टेस्टवरती आपल्याला आता जायचंय आणि स्टार्ट बटनावरती क्लिक करायचंय. कोणत्या प्रकारचा डेटा फाईलमध्ये वित्तीय अंदाजपत्रक म्हणजे फायनान्शियल बजेट तयार केल्या जाईल? त्याचं उत्तर आहे worksheet. Worksheet Excel, Excel spreadsheet अशी काही नावं आहे. एक्सेलमध्ये फायनान्शियल बजेट वगैरे तयार केल्या जातात, म्हणून वर्कशीटचं ऑप्शन्स आपल्याला चूज करायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे.
कर्मचाऱ्याबाबतच्या ज्या काही नोंदी असतात, ज्यामध्ये नाव असतो, पत्ता असतो, संबंधित वैयक्तिक माहिती असते, याचा समावेश होतो, त्या नेहमी कोणत्या प्रकारच्या डेटा फाईलमध्ये जतन केल्या जातात? त्याचं उत्तर आहे डेटाबेस DBMS नावाच्या फाईल्समध्ये ते जतन केल्या जातात, म्हणून 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. इंटरनेट हे जगातील सर्वात मोठं नेटवर्क आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी नेटवर्क नावाचा ऑप्शन निवडायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. एखादी मूळ फाईल खराब झाल्यास किंवा हरवल्यास वापरता येऊ शकणाऱ्या त्याच फाईलचा दुसरा संच बॅकअप प्रोग्राम होय. अगदी उत्तर बरोबर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. एंड एक्झाम टॅबवरती आपण क्लिक करतोय. ओके बटनावरती क्लिक करून आपण त्याला ओके करतोय. तर अशा पद्धतीनं 5 नंबरचं सेशन आपण अगदी व्यवस्थित सॉल्व्ह केले. 5 नंबरचं सेशन तुम्हाला प्रत्येकाला समजलं असेल. परत भेटू पुन्हा आपण 6 नंबरच्या सेशनमध्ये.